राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदेड उत्तर जिल्हा संपर्क कार्यालय उद्घाटन सोहळा. प्रमुख उपस्थिती आमदार प्रताप पाटील चिखलीकर, माजी मंत्री भास्कर पाटील खतगावकर, जिल्हाध्यक्ष बाळासाहेब पाटील रावणगावकर यांनी महात्मा फुले चौक, VIP road येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या ऑफिसचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी नांदेड जिल्ह्यातील राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने प्रवेश करण्यात आलाय.
असं आहे की तिन्ही पक्ष आम्ही जे युतीमध्ये, महायुतीमध्ये काम करतो, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा हे स्टेटमेंट दिलंय की आपली स्वबळाची तयारी ठेवा, ज्या ठिकाणी शक्य नाही तिथं स्वतंत्र स्वबळावर लढायचं. आदरणीय दादाची पण तीच भूमिका आहे, एकनाथ शिंदे साहेबांची तीच भूमिका आहे. आणि नांदेडमधलं सगळ्यांचं सख्य बघता मला असं वाटतं की राष्ट्रवादीला स्वबळावर लढावं लागेल आणि त्यासाठी तयारी करण्याची गरज आहे. ही परिस्थिती उलटी आहे की काही लोकांना माझं नाव घेतल्याशिवाय आता समाधान स्थान नाही. अगोदर वडिलाच्या पुण्याईमुळे काही लोकांना संधी मिळाली आणि आता माझ्यावर टीका करून संधी मिळवण्याचा प्रयत्न आहे. म्हणून याला मी फारसं महत्व देत नाही. काही प्रत्येक ठिकाणी असे बगल बच्चे सोडायची सवय लागली, छोट्या छोट्या कार्यकर्त्यांच्या मध्ये आपसात भांडणं लावायची सवय लागली आणि छोट्या कार्यकर्त्यांनी एखाद्या मोठ्या कार्यकर्त्याच्या बद्दल टीका करायला लावायची सवय ही मंडळी करतात, तर त्याच्यातून आपलं स्वतःच हित साधतात. हे सगळी जनता ओळखून आहे. आता कोणी त्यांचं नाव घ्यायची इच्छा नाही लोकांच्या मनामध्ये आणि ते स्वतः सांगतायत की बाबा असं झालं तर लोकांनी म्हणलं पाहिजे. मी ज्यांना निवडणुकीत हरवलंय त्यांना माझं नाव, मी त्यांचं नाव घ्यायची काही आवश्यकता नाही ना. कोण सरस कोणापेक्षा हे सगळ्या जनतेने ठरवून दिलेलं आहे. नाही, विषय असा आहे की महायुतीमध्ये मैत्रीपूर्ण शेवटी नेतृत्वानं सांगितलेला आदेश मानणारा मी कार्यकर्ता आहे. पक्षापेक्षा मी मोठा नाही, पण पक्षापेक्षा कोणी मोठं समजत असेल तर त्याला उत्तर देणं हे माझं काम आहे आणि मी सक्षम आहे तेवढ्या गोष्टीसाठी, तेच करत आलो आजपर्यंत. झुकलो नाही, झुकणार नाही. हे जे ब्रीद आहे तेच घेऊन चाललोय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयाचं संपर्क कार्यालयाचे या ठिकाणी उद्घाटन झालं. या उद्घाटन प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नांदेड जिल्ह्याचे नेते लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून या जिल्ह्याचे माजी मंत्री व महाराष्ट्राचे माजी मंत्री, माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. जिल्ह्यातील सर्व प्रदेशाचे पदाधिकारी, सर्व फ्रंटलचे अध्यक्ष, सर्व तालुका अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष, सर्व त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्व कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे कार्यालय काढण्याचा उद्देश गेल्या अनेक 5-7 महिन्यापासून आम्ही ज्यावेळेस जिल्ह्यात फिरलो, त्या ठिकाणी प्रत्येक तालुक्यात कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं की आपल्याला या ठिकाणी बसण्यासाठी आणि आमचे घराणे मांडण्यासाठी आपल्याला या ठिकाणी आपलं ऑफिस पाहिजे. मग त्यांची त्या कार्याची दखल घेऊन आम्ही या ठिकाणी कार्यालय काढण्याची निर्णय घेतला. या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत ते सोडवण्याच्या बाबतीमध्ये जिल्ह्याचे काही प्रश्न असतील, तालुक्याचे प्रश्न असतील, त्या संदर्भामध्ये हे कार्यालय या ठिकाणी काम करण्याच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्यालय करेल, एवढं मला या ठिकाणी.
नांदेड जिल्ह्यासह राज्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा स्वतेज न्यूज.